नमस्कार. भगवान शिवशंकर यांच्या जन्माशी संबंधित काय रहस्य आहे? भगवान शिव यांना स्वयंभू म्हणतात, म्हणजे ते अजन्म आहे. त्यांचा शेवट नाही. भोलेनाथ अजन्म आणि अविनाशी असल्याचे म्हणतात. म्हणून त्यांच्या जन्माशी संबंधित काय रहस्य आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भगवान शंकर यांना त्रिदेवांमध्ये महत्त्वपूर्ण स्थान आहे. भगवान ब्रह्मा निर्माता, भगवान विष्णू संरक्षक आणि भगवान शिव हे अविनाश आहेत. एकत्रितपणे त्रिदेव हे निसर्गाच्या नियमांना सूचित करतात की जे घडले आहे ते नष्ट होईल याची खात्री आहे. या त्रिमूर्तींची उत्पत्ती स्वतःच एक रहस्य आहे. अनेक पुराणांचा असा विश्वास आहे की भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू हे शिवातून उत्पन्न झाले आहेत. पण भाविकांच्या मनात असा प्रश्न पडतो की भगवान शिव यांचा जन्म कसा झाला? असे म्हणतात की भगवान शिव स्वयंभू आहेत, म्हणजे ते मानवी शरीरापासून जन्मलेले नाहीत. जेव्हा काहीही नव्हते तेव्हा भगवान शिव तिथे होते आणि सर्व काही नष्ट झाल्यानंतरही ते अस्तित्वात असतील. भगवान शिव यांना हिंदू पौराणिक कथांमध्ये सर्वात प्राचीन देवता असे म्हटले जाते. तथापि भगवान शिवाच्या जन्मासंदर्भात एक कथा आहे. भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात एकदा वाद झाला. दोघेही स्वतःला सर्वोत्कृष्ट सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत होते. मग एक रहस्यमय खांब दिसला. खांबाचा शेवट दिसत नव्हता. भगवान ब्रह्मा आणि विष्णूंनी एक वाणी ऐकली आणि त्यांना एकमेकांना तोंड देण्याचे आवाहन करण्यात आले. त्यांना खांबाचे पहिले व शेवटचे टोक शोधण्यास सांगितले. भगवान ब्रह्मांनी लगेचच एका पक्षाचे रूप धारण केले आणि स्तंभाच्या वरच्या भागाचा शोध घेण्यासाठी निघाले. दुसरीकडे भगवान विष्णूने वराहाचे रूप धारण केले आणि खांबाचा शेवट शोधण्यासाठी निघाले. दोघांनीही खूप प्रयत्न केले, पण ते अयशस्वी झाले. जेव्हा त्यांनी हार मानली तेव्हा ते भगवान शिवशंकराची वाट बघत होते. मग त्यांना समजले की ते एक परमात्मा विश्व आहे, जे भगवान शिव आहेत. हा खांब भगवान शंकराच्या कधी न संपणाऱ्या स्वरूपाचे प्रतीक आहे. या कथेशिवाय भगवान शिवाच्या जन्माविषयी बऱ्याच कथा आहेत. खरे तर शिवाचे अकरा अवतार आहेत. या अवतारांच्या कथांमध्ये रुद्र अवताराची कथा बऱ्याचपैकी लोकप्रिय आहे.
कोरम पुराणानुसार जेव्हा ब्रह्माजींना जगाची निर्मिती करण्यात अडचण येऊ लागली तेव्हा ते रडू लागले. भगवान ब्रह्माच्या अश्रूंनी भूताचा जन्म झाला आणि तोंडातून रुद्राचा जन्म झाला. रुद्र हा भगवान शिव आणि भूताचा भाग असल्याचे मानले जाते. शिवपुराणानुसार भगवान शिव हे स्वयंभू, स्वयंजन्म मानले जातात. यावरून हे दिसून येते की भगवान शंकराच्या जन्माचे नेमके पुरावे उपलब्ध नाहीत. कदाचित पृथ्वीवरील वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी त्यांचा जन्म झाला असेल. तर विष्णू पुराणानुसार भगवान विष्णू हे स्वयंभू आहेत. शिवपुराणानुसार एकदा भगवान शिव आपल्या घोट्यावर अमृत घालत होते तेव्हा भगवान विष्णू त्यांच्यापासून जन्मले होते. तर विष्णू पुराणानुसार भगवान विष्णूच्या कपाळाच्या तीक्ष्णपणापासून शिव उत्पन्न झाले असे म्हणतात. विध्वंसक म्हणून ओळखले जाणारे भगवान शिव एकदा देवतांच्या संरक्षणासाठी विष प्यायले होते आणि तेव्हापासून त्यांना नीलकंठ म्हणतात. जर भगवान शिव आपल्या भक्तांवर प्रसन्न झाले तर ते त्यांची सर्व मनोकामना पूर्ण करतात. लिंग स्वरूपात भगवान शिवजींची पूजा केली जाते. जटाधारी शिवशंकर यांना संतुष्ट करण्यासाठी कोणत्याही मनुष्याला अडचणींचा सामना करावा लागत नाही. त्यांना केवळ खऱ्या भक्तीनेच प्रसन्न केले जाऊ शकते. तर मित्रांनो, हे होते भगवान शिवजींच्या जन्मासंबंधी काही रहस्यमयी गोष्टी. तर मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमधून थोडीफार माहिती मिळाली असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.